पण आपण जेव्हा सर्वे करून आलो तिथे आपल्याला एक यंत्र सापडलंय. मोरावर स्वार असलेली एक योगिनी सापडली आणि कानामध्ये रिंग असलेला एक योगी सुद्धा सापडलेला आहे. ह्याचा अर्थ असा होतो की योग परंपरेचा वारसा असलेल्या काळामध्ये किंवा चौसष्ट योगिनींच्या काळामध्ये हे नगर अगदी चांगल्या प्रकारे सुसज्ज स्थितीत असावं, रहदारीचं असावं. नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी नितीन सावंत. योगेश्वरीचं मुख्य जे ठाणे आहे, तिची मुख्य जे राजधानी आहे, तिचं जे मुख्य केंद्र जे आहे ते आहे अंबाजोगाई. आंबा आणि जोगाई अशा या दोन शब्दांपासून हा बनलेला शब्द आहे. आंबा शब्दाचा अर्थ ज्याप्रमाणे पाणी होतो त्याचप्रमाणे माता, आई असाही एक अर्थ होतो. जोगाई हा शब्द योगेश्वरी, योगिनी, योग परंपरेतून आलेला आहे. म्हणजे चौसष्ट योगिनींच्या काळामध्ये ही जोगिनी जोगेश्वरी जी आहे ती आंबे अंबाजोगाईची एक मुख्य गणराणी असली पाहिजे किंवा ती आहेच. या भागामध्ये मूळ जोगाई नावाची खरी अंबाजोगाईचं ठाणं असणारी मूळ जोगाई आजही आहे, जी गावाच्या अत्यंत बाहेर दाट झाडीच्या एरियामध्ये किंवा एका दऱ्याखोऱ्यांच्या भागामध्ये मूळ जोगाईचं ठाणं दिसतं. या मूळ जोगाईच्या बाजूला तुम्हाला तिथे दोन पुष्करण्या दिसतात. दासोपंताची समाधी सुद्धा तुम्हाला तिथे बघायला मिळते. म्हणून ह्या दोन पुष्करण्या, दोन कल्लोळ हे मूळ जोगाईचे तर आहेतच, परंतु तिच्या ज्ञातींचे पण कल्लोळ असले पाहिजे. तिच्या ज्या ज्ञाती आहेत, तिच्या मुली आहेत, तिच्या लेकी आहेत, याबद्दल आणखीन आपल्याला फारसं काही तिथे सापडलेलं नाही. परंतु जे काही टोटम सापडतं, कुलचिन्ह सापडतं, मोरावर स्वार असलेली जी योगिनी आहे ती मूळची आंबेजोगाईची मुख्य योगिनी म्हटली पाहिजे. का? कारण आज घडीला गावामध्ये मूळ जोगाईपासून तुम्ही अलीकडे गावात आलात तर गावामध्ये ज्या मंदिरामध्ये देवीचं पूजन होतं ती आकारहीन दगडातलीच देवी आहे आणि तिच्या नाकामध्ये टपोरी मोरणीची नथ आहे. आणि बाराखांबी मंदिर परिसरात सापडलेल्या शिल्पातली देवी सुद्धा मोरावर बसलेली आहे. त्यामुळे या देवीचं मुख्य कुलचिन्ह मोर हे होतं असं आपल्याला शिल्पाच्या आधारे आणि नाकात मोरणीची नथ असलेल्या आकारहीन दगडाच्या शिल्पाच्या आधारे असं आपल्याला मानता येतं, निष्कर्ष बांधता येतो. या निष्कर्षाला आणखीन जवळचे कुठले पुरावे सापडतात तर बीड जिल्ह्यामध्ये एक मयूर अभयारण्य आहे आष्टी तालुक्यातल्या नायगावला. आणि म्हणून एकेकाळी बीड जिल्हा हा मोरांची सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा मानला गेला पाहिजे, कारण मयूर अभयारण्य बीड जिल्ह्यातच आहे. दुसरं मोरेवाडी नावाचं सुद्धा गाव आंबेजोगाईच्या जवळ आहे. आणखीन असं की मोरे हे सर्वाधिक आडनाव तुम्हाला बीड जिल्ह्यात दिसतं. मोरे आडनाव, मोरेवाडी नावाचं गाव, मयूर अभयारण्य आणि आंबेजोगाई परिसरात बीड जिल्ह्यात सर्वाधिक स्त्रिया मोरणीची नथ वापरतात किंवा महाराष्ट्रात जिथल्या स्त्रिया ज्या मोरणीची नथ वापरतात ती नथच मुळात आंबेजोगाईच्या योगेश्वरीने दिलेली देण आहे. तुम्हाला येडेश्वरीची काय देण आहे तर एक इरकल प्रकारचं रेषा रेषा असलेलं लुगडं स्त्रिया त्या हिच्या नावाने, येडेश्वरीच्या नावाने वापरतात. आणि जसं येडेश्वरीचं इरकलचं लुगडं आहे त्याचप्रमाणे आंबेजोगाईच्या योगेश्वरीची मोरणीची नथ ही सबंध महाराष्ट्रात फार फेमस आहे. ती मोठी असते, टपोरी असते, चहा घ्यायला जर गेला तर ती चहा बुडेल या प्रकारची मोठी अशी नथ असते. ती आपल्या योगेश्वरीची देण आहे. मोराचं कुलचिन्ह असल्याचं ते प्रतीक आहे. काही ठिकाणी परडीमध्ये मोरपंख पूजलं जातं, हा मोरपंख सुद्धा योगेश्वरीचं देण आहे. आणि म्हणून या योगेश्वरीचं कुलचिन्ह घेऊन तिच्या गणाचे वारसदार सबंध महाराष्ट्रभरात आपला गण वाढवण्यासाठी गेले. सगळ्यात लांबचा तिचा गणाचा वारसदार कुठे गेला त्याचा एक पुरावा आपल्याला असा सापडतो. सांगली कोल्हापूरच्या सीमेवर उदगाव नावाचं गाव आहे आणि उदगावला आज घडीला फार मोठी जोगतिनीची यात्रा भरते आणि तिथे वाटी पळवण्याचं किंवा जे काही आहे अण्णाभाऊंच्या फकीरा कादंबरीत वर्णन येतं ते खऱ्या अर्थाने उदगावचं किंवा त्या भागातल्या परिसराचं आहे. उदगावला जी यात्रा भरते ती योगेश्वरीची आहे आणि ती मुख्य आंबेजोगाईचं ठाणं तिच्या वारसदारांनी गण कसण्यासाठी गेलेल्या तिच्या शेतकरी पुत्रांनी तो तिचा गण त्या नदी किनाऱ्यावर उदगाव परिसरामध्ये वसवला. तिथे उदीचं महत्व त्या देवीला आहे आणि तिथे त्या देवीचे पुजारी असतील, त्या देवीचे सगळे उपासक असतील, यात्रेमध्ये विविध प्रकारचे मान सन्मान असतील. हे सर्वाधिक सर्व जाती धर्म पंथ संप्रदायाचे लोक त्या देवीचे उपासक मानले जातात. पुजारी आडनाव असणारे हे आज घडीला धनगर समाजातून आहेत. त्यानंतर भालदार असतील, तिचे चोपदार असतील, तिचं कार्य पुढे नेणार असतील, असे सगळे जाती धर्म पंथ सामुदायाचे लोक उदगावच्या योगेश्वरीचे पुजारी दिसतात. याचा अर्थ असा होतो की मातृसत्ता स्त्री सत्तेमध्ये जाती व्यवस्था नव्हती. नंतरच्या काळात जाती व्यवस्था आली, लोक विविध जातीत ते विभागले गेले, परंतु तिची लेकरं म्हणून मात्र सगळे एकाच गणाचे आहेत, एका कुलचिन्हाचे आहेत, योगेश्वरीला मानणारे आहेत. अशा प्रकारचे आंबेजोगाईच्या योगेश्वरीची ठाणे महाराष्ट्रभरात आहेत. तिचं कुलचिन्ह असणारे महाराष्ट्रभरात लोक सापडतील, विविध आडनावाचे सापडतील. पण उदगाव एक आपण उदाहरण दिलं की आंबेजोगाईचा गण नवी शेतजमीन शोधत शोधत, नवी शेतजमीन लागवडीखाली आणण्यासाठी ती जमीन शोधत शोधत उदगावपर्यंत गेला आणि उदगावची भुसभुशीत शेतजमीन त्यांनी वहितीखाली आणली आणि आपला गण वसवला. पण गण वसवताना मातृसत्तेचं जे टोटम आहे, कुलचिन्ह आहे, ते मात्र ते तिथपर्यंत घेऊन गेल्याचं आपल्याला दिसतं. अशा प्रकारे योगेश्वरीचं महत्व अनन्यसाधारण आहे, तिचं मोठं महत्व आहे, तिचाही महाराष्ट्रावर एक प्रकारची छाप आहे. तिच्या संरक्षक देवतांमध्ये सोनारीचा जो काही भैरोबा आहे, सोनारीचा जो देव आहे, तोही तिच्या जवळचा मानला जातो. किंवा हा जो महादेव आहे परळी वैजनाथाचा, त्या महादेवाचं आणि योगेश्वरीचं लग्न ठरलं होतं असं मानलं जातं, पण ते लग्न काही कारणाने होऊ शकलं नाही, त्यामुळे महादेव परळीत राहिला आणि हे आंबेजोगाईला राहिले. अशाही प्रकारच्या लोककथा आहेत, मिथक आहेत, धर्मग्रंथातल्या कथा आहेत. या सगळ्या कथांची सुसंगती लावायला गेलात आणि शिल्पशास्त्रातले पुरावे बघायला गेलात तर एक निष्कर्ष असा बनतो की ती एकेकाळची आपली पूर्वज होती, तिने शेती कसली होती, तिने गण वसवला होता, तिने सगळ्यांना जगवलं होतं, म्हणून तिची आठवण स्त्रिया करतात.
सर्वाधिक स्त्रियांना हिला जपून ठेवलेला आहे. म्हणून आजचा दिवस आपण योगेश्वरीच्या, योगिनीच्या नावाने व्यतीत करूया, तिचा उदोउदो करूया, तिला अभिवादन करूया आणि नवरात्रामध्ये तिचं स्मरण ग्रामीण भागात पुन्हा करूया. धन्यवाद.